वसंत मोरे यांनी 3 महिन्यात दुसरा पक्ष प्रवेश करत उद्धव ठाकरेंचा हात पकडला आहे. पण यावेळी त्यांनी राज ठाकरेंना धक्का दिलाय. पुण्यातील मनसेचे 17 शाखाध्यक्ष आणि 5 उपविभाग अध्यक्षांनाही मोरेंनी ठाकरेंच्या शिवसेनेत आणलं. मनसे व्हाया वंचित आघाडीनंतर वसंत मोरे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झाले. राज ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर 3 महिन्यातच मोरे दुसऱ्या ठाकरेंकडे आले. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्याकडून वसंत मोरे यांनी शिवबंधन बांधून घेतलं. मातोश्रीवर पक्षप्रवेश करण्याआधी वसंत मोरेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. 100 गाड्यांच्या ताफ्यासह मोरे मुंबईत दाखल झाले, तर पक्षप्रवेशानंतर वसंत मोरेंनी आपण स्वगृही परतल्याचं म्हटलं आहे. महाविकास आघाडीतून पुण्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक जागा सुटू शकते. वसंत मोरे खडकवासला किंवा हडपसर विधानसभा मतदारसंघातून लढू शकतात. खडकवासल्यातून तिकिटाचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिले आहेत. खडकवासल्यातून भाजपचे भीमराव तापकीर उमेदवार आहेत. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे सचिन दोडके इथून लढले होते आणि दोडके शरद पवारांसोबत आहेत, त्यामुळे मविआत ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटू शकते. जर खडकवासल्यातून ठाकरेंच्या शिवसेनेला जागा सुटली नाही तर हडपसरची जागा मिळू शकते. 2019 मध्ये राष्ट्रवादीचे चेतन तुपे इथून आमदार झालेत. तुपे अजित पवारांसोबत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.